नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. तर म्हणतात ना मित्रांनो, हिम्मत मर्द मर्द खुदा. तुम्ही हिंमत दाखवली तर तुम्हाला वीरश्री हार घालायला स्वतःहून पुढे येते. आणि इलॉन मस्क, ट्विटरचे सध्याचे मालक इलॉन मस्क यांनी हे जे म्हणणं आहे ना ते अक्षरशः सार्थ करून दाखवलंय. अम, काही महिन्यांपूर्वी मी एक व्हिडिओ केलेला होता आणि त्याच्यामध्ये इलॉन मस्क यांनी एक कोर्ट केस केलेली होती याचा मी उल्लेख केलेला होता. या कोर्ट केसमध्ये त्यांचं म्हणणं असं होतं की माझ्या विरोधामध्ये कुभांड रचलं गेलेलं आहे आणि माझ्या विरोधामध्ये बदनामी करण्याची एक मोहीम सुरू केलेली आहे. ही बदनामी अशी आहे की त्याच्यामुळे माझे जे महत्वाचे जाहिरातदार आहेत त्यांनी आता मला जाहिराती देण्याचं नाकारलेलं आहे. ना-, नाकारण्याची त्यांची ही जी कृती आहे ती पूर्ण माहितीवरती आहे, चुकीच्या माहितीवरती आहे आणि म्हणूनच त्यांना अशा प्रकारे माहिती देणारे जे लोक आहेत त्यांच्यावरती कोर्टाने कारवाई करावी, कारण जे उत्पन्न मला खरं म्हणजे मिळायला हवं होतं ते मला मिळू शकलेलं नाहीये. ही केस इलॉन मस्क यांनी केली त्यावेळेला मी एक व्हिडिओ केलेला होता. आता टेक्सासच्या फोर्ट वर्थ या शहरामध्ये त्यांनी ही केस केली आणि ती केली त्याचं जी जी एन जी ओ म्हणतो आपण, म्हणजे नफा न कमावणारी अशी एक संस्था आहे, स्वयंसेवी संस्था म्हणू आपण, जे ऍडव्होकसी ग्रुप असं म्हणतात अमेरिकेमध्ये त्याला, म्हणजे कुठल्या ना कुठल्या धोरणाच्या निमित्ताने ते अत्यंत आग्रही असतात आणि आपलं धोरण सरकारने राबवावं, कंपन्यांनी राबवावं, नागरिकांनी राबवावं म्हणून वेगवेगळ्या प्रकारे प्रचार करण्यासाठी, वेगळे कायदे अस्तित्वात आणण्यासाठी म्हणून ही मंडळी कायम प्रयत्न करत असतात. तर मीडिया मॅटर्स हा असाच एक ग्रुप होता, ऍडव्होकसी ग्रुप होता आणि त्यांनी स्वतःहून एक सामाजिक जबाबदारी स्वीकारलेली होती. आणि ती जबाबदारी अशी होती की आज फेसबुक असेल किंवा ट्विटर असेल, इतर सोशल मीडिया असेल, इंस्टाग्राम असेल, या सगळ्या प्लॅटफॉर्म्सवरती सामान्य नागरिक हा त्याचा सभासद होतो आणि त्याला जे वाटतं ते तो लिहितो. परंतु हे सगळं जे लिहिलं जातं त्याच्यामध्ये काही तथ्य नसतं, कधीतरी धादांत चुकीची माहिती दिली जाते आणि मग अशी माहिती वापरून जनतेच्या भावना भडकावण्याचा, असंतोष खदखदवण्याचा प्रयत्न कसा केला जातो. मला वाटतं आपल्याकडे सुद्धा आपण अनेक उदाहरणं बघतो की सोशल मीडियामध्ये एखादा व्हिडिओ अचानकच एकदम लोकप्रिय होतो, वेगवेगळे लोक तो बघायला लागतात, पण नंतर लक्षात येतं की जे स्थळ काळ त्यांनी जे सांगितलेलं आहे ते मात्र कुठलं तरी भलतंच असतं आणि तिथला व्हिडिओ उचलायचा, थोडा त्याच्यामध्ये बदल करायचा किंवा कदाचित बदल न करता सुद्धा तो व्हिडिओ जो आहे तो आपल्या शहराच्या नावाने आणि आपल्या घटनेच्या नावाने खपवायचा. असं हे उद्योग जे आहेत ते अनेक लोक करतात. कधीतरी काही लोक अनवधानाने करतात, श्रद्धेने करतात की हो हे बहुतेक इथेच फॉरवर्ड करणारे किंवा कॉपी करणारे, रिट्वीट करणारे लोक असतात, ते अशा तऱ्हेने बळी पडत असतात. तेव्हा मग त्याच्यामध्ये काय तर फॅक्ट चेकिंग, म्हणजे तुम्ही जे लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये खरोखरच तथ्य आहे का ते धादांत खोटं आहे हे ठरवणाऱ्या काही कंपन्या निघाल्या आणि मग त्यांच्या मदतीने ही सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म आहेत ते तुम्हाला सजग करायला लागले की बाबा तुम्ही जे काही पोस्ट केलेलं आहे त्याच्यात काही तथ्य नाहीये, खरी गोष्ट जी आहे ही अशी आहे, असे ते तुम्हाला कळवायला सुरुवात करतात. तुम्ही जर का वारंवार अशा पोस्ट केल्या तर तुमचा अकाउंट जो आहे तो रिस्ट्रिक्ट करण्याची कारवाई सुद्धा हे प्लॅटफॉर्म करताना आपल्याला दिसतात. मस्क यांनी असं सांगितलं की आपल्याला माहिती आहे मस्क यांनी ट्विटर हा प्लॅटफॉर्म जो आहे तो जवळजवळ चव्वेचाळीस बिलियन डॉलरला विकत घेतला, म्हणजे चार हजार चारशे बिलियन डॉलर्स एवढा खर्च करून जेव्हा मस्क यांनी तो प्लॅटफॉर्म विकत घेतला त्यावेळेला त्यांच्या डोळ्यासमोर एकच चिंता होती की ह्याच्यामध्ये जे तुम्ही युजर दाखवता, कारण सरते शेवटी काय कुठला प्लॅटफॉर्म जो आहे तो यशस्वी कसा मानला जातो. एक समजा तुम्ही स्वतः एखादा प्लॅटफॉर्म असा तयार केला, ऑर्कुट असा एक जुना प्लॅटफॉर्म होता, तो प्लॅटफॉर्म बंद का झाला? कारण तिथे कोणी युजर उरले नाही, तिथे लोक येईन असे झाले, स्वतःच्या पोस्ट टाकीन असे झाले आणि म्हणून ऑर्कुट बंद करावा लागला. तर तू जितके सजग युजर त्या प्लॅटफॉर्मवरती असतात तेवढी त्याची किंमत वाढत जाते आणि ट्विटरनी आपल्याला सजग अकाउंट्सची जी माहिती दिलेली आहे ती कितपत खरी आहे याची शंका मस्क यांच्या मनात होती. कारण आपल्याला माहिती आहे की सोशल मीडियामध्ये वेगवेगळे बॉट वापरले जातात. बॉटचा अर्थ असा आहे की <clears throat> कृत्रिम बुद्धिमत्ता वापरून जे काही सर्व्हर बसवले ते स्वतःच काही अकाउंट तयार करतात आणि त्या अकाउंटच्या माध्यमातून स्वतःच काही पोस्ट टाकत असतात. अनेकदा पी आर एजन्सीज असतात ते असे खोटे अकाउंट तयार करतात आणि दाखवतात की अमुक एकाच्या पोस्टला कसा रिस्पॉन्स मिळाला वगैरे वगैरे, वेगवेगळ्या पद्धतीने हे वापरलं जातं. तेव्हा असे खोटे अकाउंट किती आहेत आणि आपण खरोखरच चांगल्या प्लॅटफॉर्मसाठी योग्य मोबदला देतोय की नाही ही त्यांची जी चिंता होती ती महत्वाची होती. पण तुमच्या लक्षात येईल मित्रांनो की मस्क यांची जी चिंता आहे ना ती अगदी चिरकुट ठरली.
म्हणजे ही चिंता त्यांची बरोबर असू शकते, पण त्याही पेक्षा मोठा आघात जागतिक लिब्बूंनी त्यांच्यावरती जो करायचा ठरवला तो भीषण होता. मस्क यांनी हा प्लॅटफॉर्म विकत त्यांना घेता येऊ नये म्हणून अनेक प्रकारचे अडथळे आणले गेले, ते सगळे पार पाडून मस्क यांनी ते विकत घेतलं खरं, पण त्याच्यानंतर या फॅक्ट चेकिंग सारख्या ज्या अनेक वेगवेगळ्या एनजीओ असतात त्यांनी एकच भडीमार करायला सुरुवात केली. आता ट्विटर सारखा जो प्लॅटफॉर्म होता, आता त्याचं नाव इलॉन मस्क यांनी एक्स असं केलेलं आहे. तर या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला कदाचित आठवत असेल की मोठमोठ्या कंपन्या, ओरॅकल असेल, I B M असेल, असे वे विविध ज्याला आपण जगातल्या नामवंत कंपन्या म्हणतात त्यांच्या जाहिराती त्या प्लॅटफॉर्मवरती येऊ येत असत. परंतु ह्याच्यामध्ये या लोकांनी काय केलं, एक मीडिया मॅटर्स मधल्या लोकांनी एक असा अहवाल तयार केला की I B M ची जी जाहिरात आहे ती कुठल्या पोस्टच्या बाजूला येते, तर ती म्हणे निओनाझी, म्हणजे अजूनही हिटलरचं तत्वज्ञान मानणारे जे लोक आहेत, जे ज्यूंना हद्दपार करा आणि अशा प्रकारचे द्वेषमूलक प्रचार करणारी पोस्ट जे टाकतात त्यांच्या बाजूला I B M ची जाहिरात येते, त्यांच्या बाजूला ओरॅकलची जाहिरात येते किंवा अशाच नामवंत कंपन्यांच्या जाहिराती येत आहेत आणि त्या ट्विटर जो आहे तो त्याला प्रतिबंध घालत नाहीये. आणि हे का होतंय? कारण अशा पद्धतीचे द्वेषमूलक पोस्ट ज्या होत्या त्या आम्ही पूर्वी थांबवत होतो ट्विटरवरती, आता त्या थांबवल्या जात नाहीत. तेव्हा तुमची जी जाहिरात आहे ती या प्रकारच्या पोस्टना बढावा देते, उत्तेजन देते, सबब या जाहिराती तुम्ही तिथे दाखवू नका. अशा प्रचार झाल्यानंतर ट्विटरकडे येणारा जाहिरातींचा ओघ कमी झाला. ट्विटरचं सर्वात मोठं उत्पन्न जे आहे ते जाहिरातदारांचं असतं. जर जाहिराती कमी झाल्यानंतर एक प्रकारे इलॉन मस्क यांच्यासमोर खूप मोठा आर्थिक पेच निर्माण झालेला होता की हा सगळा जो डोलारा आहे तो डोलारा सांभाळायचा कसा. मूळ उत्पन्न जर का तुमचं बंद झालं अशा पद्धतीने तर कुठ कुठलाही माणूस विचारात पडेल. मस्क यांनी एक सर्वात मोठी काम केलेलं होतं, जवळजवळ त्यांनी सत्तर पंच्याहत्तर टक्के कर्मचारी काढून टाकले आणि त्यांच्या लक्षात आलं ट्विटर अजून चांगला चाललेला आहे, काही प्रश्न नाही, कारण हे सत्तर पंच्याहत्तर टक्के जे कर्मचारी होते ते अशा प्रकारे कुठली पोस्ट अडवायची कुठली अडवायची नाही ह्याच्यावरती काथ्याकूट करा आणि ते इम्प्लिमेंट करा ह्याच्यासाठीच त्यांची डोकी लावलेली होती.
मस्क असं म्हणतात की त्यांनी जे काही अल्गोरिदम लावलेले होते तेही मी काढायच्या भानगडीत पडलो नाही, ते तसेच आहेत. त्यामुळे कंपन्यांनी या सगळ्याची काळजी करू नये. पण असं असलं तरी सुद्धा खोट्या पद्धतीने हे सगळं दाखवलं गेलं आणि जाहिराती कमी झाल्या, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मस्क हे <clears throat> आपल्या बदनामीच्या विरोधामध्ये टेक्सासच्या फोर्टवर्थच्या कोर्टामध्ये गेलेले होते. त्या कोर्टामध्ये असा युक्तिवाद करण्यात आला की हे जज साहेब जे आहेत ते रिपब्लिकन पक्षाने नेमलेले आहेत आणि सबब त्यांच्या समोर हा खटला चालवला जाऊ नये. परंतु जज साहेब यांनी याच्यामध्ये काहीही सुतराम तथ्य आहे असं मानलं नाही आणि त्यांनी सांगितलं की मस्क यांची जी केस आहे ती आम्ही डिसमिस करणार नाही. आणि अशा तऱ्हेने जेव्हा केस चालवली जाईल तेव्हा आता मस्क यांच्यासाठी एक दार उघडलं असं मी म्हणेन. संपूर्ण विजय झालाय असं आपल्याला आजच्या घडीला म्हणता येणार नाही, पण जिथे केसच डिसमिस करून टाका म्हणून आग्रह चाललेला होता तिथे मस्क यांची केस आता ऐकली जाणार हे महत्वाचं आहे. अमेरिकेमध्ये भारतासारख्या दहा दहा वीस वीस वर्ष केसेस चालवल्या जात नाहीत, त्यामुळे ह्या केसचा निर्णय सुद्धा सुयोग्य वेळेमध्ये पुढे येईल आणि नेमकं कोर्ट काय ठरवतं ह्याच्याबाबत आपल्याला जरूर ऐकायला मिळेल. कळीचा मुद्दा हा आहे की आता अमेरिकेची निवडणूक तोंडावर आलेली आहे. पुढच्या दोन ते तीन महिने अत्यंत महत्वाचे आहेत, प्रचारासाठी महत्वाचे आहेत. आणि मग अशा वेळेला जेव्हा हा केसचा निकाल येतो त्यावेळी एक प्रकारचा हुरूप येतो आणि मस्क यांनी आपण ज्या ज्या कारवाया केल्या त्या कारवायांचं एक प्रकारे कोर्टाने समर्थन केलं असा जर का त्याचा अर्थ लावला तर तो बिलकुल चुकीचा निघणार नाही. मीडिया मॅटर्स ची स्थापना जी आहे ती डेव्हिड ब्रॉक नावाच्या व्यक्तीने केलेली होती आणि मीडिया रिसर्च नावाची एक जी संस्था होती अशीच, ती म्हणे रिपब्लिकनांनी सुरू केली होती. तिला प्रत्युत्तर म्हणून ही कंपनी जी आहे, म्हणजे हा जो ऍडव्होकसी ग्रुप आहे तो डेमोक्रॅट पक्षाचे जे काही तत्व आहेत त्याच्याकडे झुकलेल्या लोकांनी एकत्र येऊन सुरू केलेला होता, अशी त्याची पार्श्वभूमी सांगितली जाते. परंतु या सगळ्या भानगडीमध्ये एक लक्षात ठेवा की ह्या जाहिराती ज्या आहेत ना, जाहिरातींचं उत्पन्न थांबवणं ही ऍक्शन जी आहे ही सोपी नाही ऍक्शन. आणि हिचाच एक दुसरा अत्यंत महत्वाचा भाग आहे, वेगवेगळ्या प्रकारे हे जे लिबरल्स आहेत स्वतःला वोक म्हणतात. वोक म्हणजे काय तर जागृत असणं. जागृत झालेले हे नागरिक आहेत. हे नागरिक आपलं म्हणणं जे आहे ते समाजाच्याच नव्हे तर कंपन्यांच्या गळी कसं उतरवत असतात ह्याचं हे जे मी तुम्हाला उदाहरण दिलं त्याची अन्य उदाहरणं जी आहेत ती तुम्हाला वेगळ्या एका व्हिडिओमधून जरूर सांगणार आहे, कारण त्याच्यावरती सुद्धा खूप मोठं प्रश्नचिन्ह आज उपस्थित झालेलं आहे.
त्याचाही अशाच प्रकारचा एक निकाल आलेला आहे आणि तो निकाल सुद्धा तुम्ही जरूर ऐकावात अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचा पाठिंबा, सहकार्य माझ्यासोबत कायम असू द्या. नमस्कार.